नशिराबाद येथे आलेला विमलचा गुटखा मध्य प्रदेशातून आला होता. अधिक माहिती अशी की नशिराबादमध्ये लाखो रुपयाचा पान मसाला गुटखा मध्य प्रदेशमधून दर आठवड्याला गाडी भरून येत असल्याचं बोललं जात होतं. मग मध्य प्रदेशमध्ये येत असताना मुक्ताईनगरमधील शेरा विमल पान मसाला विकणारा किंग याला देखील मध्य प्रदेशमधून येतो. तसेच रावेरमधील राजपूत हनुमान मंदिरजवळ हा देखील करोडो रुपयाचा विमल गुटखा खुलेआम आणतो. मग हा दोघी चेकपोस्टवर असलेले पोलीस कर्मचारी काय करतात? कारण बऱ्हाणपूर, मुक्ताईनगर, भुसावळ, नशिराबाद तसेच बऱ्हाणपूर ते रावेर मार्गाने हा पान मसाला दर आठवड्याला लाखो रुपयाने येत असतो. मग रात्री जे पोलीस कर्मचारी ड्युटीवर असतात ते नेमकं काय करतात? म्हणून आधी ज्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवलं त्या पोलिसांच्या विरोधात पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब गुन्हा दाखल करणार का? कारण कर्तव्यास कसूर ठेवल्यामुळे मध्य प्रदेशचा पान मसाला आज जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकला जात आहे. त्याच्या आधी चोपड्याला मसाला सापडला, तो देखील मध्य प्रदेशमधूनच आला होता व तो देखील दर आठवड्याला गाडी भरून येत होता. मग एक वेळा या पोलिसांना व त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना हप्ता मिळाला नाही म्हणून तो गाडी पकडल्याचं बोललं जात आहे. तसेच चोपड्यामधील विमल विकणारे पोलीस स्टेशन चालवतात असं देखील बोलले जात आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी दोन नंबर धंदे करतात ते नालायक आहेत, पोलीस स्टेशन चालवतात असं सर्वसामान्य जनता बोलत आहे. यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी कारवाई करण्यात असमर्थ दिसत आहेत. आता देखील मोठ्या प्रमाणात नशिली पदार्थ, मग ते विमल गुटखा, पान मसाला, गांजा, चरस, नकली दारू, नकली बियर अशा अनेक नशिली पदार्थ जळगावमध्ये दर आठवड्याला 1 कोटी रुपयामध्ये येतात. मग चेकपोस्टवर दोन्ही बाजूला असलेले चौकीचं पोलीसचं काय करीत आहेत? आधी पोलिसांची मोबाईलची चौकशी करावी, मगच ते दोन नंबरवाल्यांचा दाबदंड आणले जाईल. कारण पोलिसांच्या मदतीशिवाय एवढा मोठा विमल साठा येऊ शकत नाही. बऱ्हाणपूर येथील विमल गुटखा जळगाव जिल्ह्यात या पोलिसच्या आशीर्वादाने चालतो.